अर्जुनवाड कृष्णा नदी पात्रात महिलेचा मृतदेह आढळला. अर्जुनवाड येथील कृष्णा नदी पात्रामध्ये पुलाजवळ शनिवारी सकाळी स्त्री जातीचा मृतदेह तरंगताना आढळला. या घटनेची वर्दी अर्जुनवाड पोलीस पाटील सचिन कांबळे यांनी शिरोळ पोलिसात दिली आहे.
शनिवारी सकाळी अर्जुनवाड येथील कृष्णा नदी पात्रात दिनकरराव यादव पुलाजवळ स्त्री जातीचा मृतदेह तरंगताना नागरिकांना निदर्शनास आला. येथील पोलीस पाटील सचिन कांबळे यांनी माहिती घेऊन याबाबत शिरोळ पोलिसात वर्दी दिली. मयत महिलेचे नाव अंदाजे वीस ते चाळीस वर्ष असून अंगावर गुलाबी रंगाचा कुर्ता, काळी लेगीज असा पोशाख आहे. यावेळी शिरोळ पोलीस स्टेशनचे P S I Girish Shinde, police उपनिरीक्षक शहाजी बंडगर, पोलीस हवालदार राजाराम पाटील, पोलीस नावजी पाटील, सरपंच नंदाताई खोत, माजी उपसरपंच हेमंत कांबळे, वजीर रेस्क्यू फोर्सचे दशरथ शिकलगार, देवा शिकलगार, शिवराज सोनार यांनी यावेळी रेस्क्यू केलं. पंचनाम्यानंतर मृतदेह शिरोळ पोलिसांच्या ताब्यात दिला. शिरोळ ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी मृतदेहाचे शवविच्छेदन करण्यात आले. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.